दोन हजार तेवीस या वर्षाचा आजचा हा शेवटचा दिवस. दोन हजार तेवीसमध्ये आपल्या जीवनामध्ये जेवढे संकट आले, दुःख आले आणि अनेक प्रकारचे जादूटोण्याचे प्रयोग आपल्या घरावरती झाले, आपण दुःखी जीवन जगू लागलो आणि दोन हजार तेवीसशे पूर्ण वर्ष आपलं संकटात आणि अडचणीत गेलं. कर्जबाजारीपणा आपल्या जीवनामध्ये आला, पैशाची अडचण आपल्याला सतत भासू लागली, मुलाबाळाच्या लग्नाच्या अडचणी निर्माण होऊ लागल्या, दवाखान्याचे अनेक प्रकारचे प्रयोग आपल्या मागं लागले. सगळ्या अडचणीचा सामना आपल्याला दोन हजार तेवीसमध्ये करावा लागला. पण दोन हजार तेवीसमध्ये ज्या दुःखाचा, ज्या संकटाचा आपण सामना केला, ज्या आर्थिक अडचणी आपल्याला दोन हजार तेवीसमध्ये आल्या, या सगळ्या अडचणी जर आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये येऊ द्यायच्या नसतील तर एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर दोन हजार चोवीसमध्ये तुमच्या जीवनात तुम्हाला पैशाची अडचण भासणार नाही, तुम तुम्हाला दवाखान्याचं कामसुद्धा पडणार नाही, तुम्ही सुखी आणि आनंदी जीवन कुटुंबामध्ये जगू शकणार, तुमच्या घरात भांडणंसुद्धा होणार नाहीत. फक्त एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, हा उपाय जर तुम्ही केला तर शंभर टक्के तुमचं दोन हजार चोवीस हे आनंदी जाऊ शकतं. तर हा सगळा उपाय बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दोन हजार तेवीसशे वर्ष संपलं आहे. आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीप्रमाणे गुढीपाडव्याला आपलं नवीन वर्ष सुरू होतं, परंतु आपल्याला गुढीपाडव्याला नवीन वर्ष साजरं करायचंच, परंतु जे दोन हजार तेवीस हे वर्ष इंग्रजी वर्षाप्रमाणे जसं बदललं आहे तसं दोन हजार चोवीस वर्षाला उद्या सुरुवात होत आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये ज्या अडचणी आपल्याला आल्या त्याच अडचणी, ज्या संकटं आपल्याला आले, समजा आपल्या जीवनामध्ये दोन हजार तेवीसला कर्जबाजारीपणा आला, दवाखान्याची कामं निघाली, आर्थिक अडचणी आल्या, कर्जबाजारी झालो, या सगळ्या अडचणी आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये जर पाहायच्या नसतील, दोन हजार चोवीसमध्ये आपल्या कुटुंबामध्ये सामंजस्य प्रेमाने राहायचं असेल, भांडणं जर आपल्या घरात होऊ द्यायची नसतील, आनंदाने आपल्याला सुखी जीवन जगायचं असेल तर एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर शंभर टक्के दोन हजार चोवीस हे वर्ष तुमचं सुखी आणि आनंदित जाऊ शकतं. फक्त हा उपाय तुम्हाला श्रद्धेनं आणि भावनेनं करायचा आहे. तर उपाय कसा मी तुम्हाला आता लगेच सांगणार आहे, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपल्या या Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये आपण दरवारेस आपल्या सुखी जीवनासाठी तुम्ही आनंदी जीवन जगावं याच्यासाठी आपण नवनवीन उपाय लोकांना सांगत असतो. जर तुम्हाला आमचे हे व्हिडिओ आवडत असतील तर एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला एकदा क्लिक करा, कारण टाकलेले व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर उपाय असा आहे, उपाय काय जरा मोठा नाही, त्याला खर्च लागणार नाही, पैसा लागणार नाही. फक्त उपाय तुम्हाला सांगतो, एकदा लक्ष देऊन ऐका. आपल्याला उपाय कसा करायचा आहे, आपल्याला कापराच्या सात वड्या घ्यायच्यात. आता तो भीमसेन कापूर असेल तर अतिउत्तम, नसेल तरी चालेल, काही अडचण नाही. पण कापराच्या सात वड्या घ्यायच्यात आणि त्या कापराच्या सात वड्या घेऊन आपल्याला देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे. आपल्या घरातला जो देव्हारा आहे त्या देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे. पूर्ण कुटुंबाला घेऊन बसायचं. जे आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांना घेऊन किंवा आपण स्वतः वैयक्तिक बसू शकतो तुमच्या इच्छेनुसार, पण शक्यतो कुटुंबाचे सर्व सदस्य असले तर अतिउत्तम. तर कुटुंबाच्या सदस्यांना घेऊन बसायचं आहे आणि कापराच्या सात वड्या आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये द्यायच्या आणि प्रत्येकाच्या हातामध्ये सात सात वड्या टाकायच्या. म्हणजे कुटुंब म्हणजे प्रत्येकाच्याच हातात, मुलाच्या, मुलीच्या, मुल सा बायकोच्या, सगळ्यांच्याच, आईच्या, वडिलांच्या, सगळ्यांच्या हातामध्ये सात सात वड्या टाकायच्या कापराच्या. आणि उपाय सोपा आहे, तुम्हाला सांगतो. जर एखाद्याला आपण ववळत असो, नजर काढणे म्हणतात त्याला, उतारा काढणे, ही दुष्ट काढणे म्हणतात ना, एखाद्या माणसाला जर नजर लागली तर दुष्ट काढतात बायका, तर तशा प्रकारे आपल्याला हा उपयोग करायचा आहे. तर मित्रांनो, एखाद्या माणसाला जर आपण ववळत असो तर त्याला आपण असं ववाळतो सोयीचं, बरोबर. पण ज्या टायमाला आपल्याला स्वतः ववाळायचा प्रसंग येतो, स्वतःची स्वतःला, तर कशा प्रकारे वळवायचं ववाळायचं? समजा सोयीचं सोयीचं कधी ववाळतो आपण दुसऱ्याला ववाळताना, पण जर आपल्याला ववाळायचं असेल तर आपल्याला उलट्या बाजूने ववाळा लागणार आहे स्वतःचे स्वतःला. तर काय करायचं, कापराच्या सात वड्या आपल्या हातामध्ये घ्यायच्या, पूर्ण कुटुंबाला घ्यायला सांगायच्या, आपण स्वतः घ्यायच्या. सात वड्या आपण अशा हातात घट बांधायच्या, घट घ्यायच्या आणि अशा उलट्या प्रकारे सात वेळेस आपल्या डोक्यावरून फिरवायच्या. किती वेळेस? सात वेळेस आपल्या डोक्यावरून कापराच्या वड्या फिरवायच्यात. आणि ह्या वड्या फिरवणं झाल्यावरती प्रत्येकानंच आपापल्या अंथरुणाखाली आपण ज्या ठिकाणी झोपणार आहोत त्या उशाला या कापराच्या सात वड्या ठेवून द्यायच्यात आणि रात्रभर आपण झोपी जायचं. सकाळी उठल्या उठल्या आपल्या उशाखाली, आपल्या अंथरुणाखाली ज्या सात वड्या होत्या, प्रत्येक सदस्यानं कुटुंबातल्या सर्वांनी हा उपाय सेम करायचा, काही बदल नाही. आणि त्या वड्या घ्यायच्या आणि आपल्या तुळशीच्या झाडापाशी सकाळी उठल्या उठल्या जायचं आणि सर्वांनी तुळशीच्या झाडापाशी जाऊन आपल्या कापराच्या सात वड्या एका सोयीनं एकखट्ट्या एकत्र करून, एकत्र म्हणजे वेगवेगळ्या, प्रत्येकाच्या सात सात वेगवेगळ्या असतात, तर सर्वांनी एकत्र करून त्या कापराच्या वड्या आपल्याला जाळून टाकायच्या. ते कापराचं जे जे असेल त्या वड्या आपल्याला जाळायच्यात आणि कापराचा जो धूर होईल तो आपल्या घरामध्ये घुमला पाहिजे, अशा प्रकारे त्या जाळायच्या. ठीक आहे, जाळल्या की जाळल्या की लगेचच आपल्याला आंघोळीला जायचं. आणि आंघोळ करत असताना आपल्याला असा विचार करायचा की दोन हजार चोवीस हे वर्ष माझं सुखी आणि समाधानी जावं, हीच माझी ईश्वराच्या चरणी प्रार्थना. आत्तापर्यंत माझ्या जीवनात जे जे निगेटिव्ह वातावरण निर्माण झालं ते ते सगळं कापरांच्या इच्छेने, कापुराच्या शक्तीच्या माध्यमातून ते सगळं नष्ट होईल. तर मित्रांनो, कापूर अशी एक अशी एक वस्तू आहे, वास्तुशास्त्राच्या दृष्टीने, भविष्यशास्त्राच्या दृष्टीने कापुराचा उपयोग काय काय असतो हे सांगण्यासाठी एक मी व्हिडिओ बनवला आहेच, आपण तो सुद्धा आपल्या चॅनलवर बघू शकता. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर मित्रांनो, हा उपयोग आहे, हा प्रयोग आपल्याला घरी करायचा आहे. हा प्रयोग केल्याने दोन हजार चोवीस हे पूर्ण वर्ष तुमचं सुखी आणि आनंदी जाऊ शकतं.
आणि याच्यासाठी हा प्रयोग करायचा आहे की आपल्याला सकारात्मक ऊर्जा घरामध्ये आणायची, पूर्ण परिवार एकत्रित येऊन हा उपाय जर केला तर शंभर टक्के तुमच्या घरावरती माता लक्ष्मीची आणि भगवान कुबेराची कृपादृष्टी राहील आणि माता सरस्वतीची सुद्धा तुमच्या घरावर कृपादृष्टी राहील. सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. सुखी आणि समाधी आनंदी तुम्ही जीवन जगावं हीच मी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. रामकृष्ण हरी.